36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अमरावती मतदारसंघातून निवडून आलेले नवनिर्वाचित खासदार बळवंतराव वानखडे यांचा मूर्तिजापूरच्या प्रसिद्ध महारुद्र मारुती संस्थान देवरण येथे दर्शन घेऊन कार्यकर्त्यांनी देवाला साकडं घातल्याची इच्छा पूर्णत्वास नेत सदिच्छा भेट देण्यात आली आहे. गोरगरिबांच्या मदतीसाठी धावून आणणारा निधड्या छातीचा राजकीय नेता, निधड्या छातीचा धर्मनिरपेक्ष नेता, ग्रामपंचायत सदस्य ते खासदार असा प्रवास करत गल्ली ते दिल्लीच्या तख्तावरील राजकारणातला अष्टपैलू नेता, आपल्या वागण्यातून बोलण्यातून नव्या पर्वाची लढाई घडवून आणणारा शक्तिशाली नेता, रुग्णांसाठी धावून जाणारा, शेतकऱ्यांसाठी झटणारा, बेरोजगारांसाठी एक न्यायासाठी लढणारा नेता म्हणजे खासदार बळवंतराव वानखडे हे लोकसभा निवडणुकीत निवडून यावे यासाठी मूर्तिजापूरचे पत्रकार तथा काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते रोहित सोळंके यांनी देवरणच्या नवसाला पावणारा प्रसिद्ध अशा महारुद्र मारुती यांना साकडं घातलं होतं. त्यास महारुद्र मारुती यांनी आपला आशीर्वाद देत रोहित सोळंके यांची मनोकामना पूर्ण केल्याबद्दल देवाला कबूल केलेले त्यांची परतफेड खासदार बळवंतराव वानखडे यांच्या हस्ते 11 नारळ वाहून करण्यात आली आहे आणि वानखडे यांचा शाल, श्रीफळ आणि हनुमानजींचा फोटो देऊन सत्कार करण्यात आला आहे. तसेच स्वच्छता अभियान टीमच्या वतीने खासदार बळवंतराव वानखडे यांच्या हस्ते पक्षांसाठी पानवटा देवरण येथे लावण्यात आलाय. त्यानंतर काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष बंडूभाऊ डावखोरे यांच्या घरी सदिच्छा भेट देत त्यांच्या DM batteries या दुकानाला सुद्धा सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी बबनराव डाबेराव, माजी सभापती अशोक दुबे, बंडूराव डाखोरे, अनंत पांडे, पत्रकार मिलिंद जामनिक, नागोराव तायडे, राजाभाऊ डाखोरे, प्रतीक कुरेकर, सुमित सोनवणे, सागर कोरडे, प्रकाश मुळे, राम कोरडे, मो शहाबुद्दीन, त्याचप्रमाणे निखिल ठाकरे, श्रीकृष्ण गुल्हाणे, देवरण संस्थांचे अध्यक्ष दर्शन उपाध्याय, मूर्तिजापूर स्वच्छता अभियानचे मार्गदर्शक सत्यनारायण तिवारी, अविनाश बांबल, ज्ञानेश टाले, रवी गोडंचर, रावसाहेब अभ्यंकर, विनोद देवके, गजानन वरघट यांच्यासह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अक्षय देशमुख, मूर्तिजापूर.